नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे का कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉन प्रेस करून घे ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमध्ये कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर जाणून घेऊया आपल्या हातातले बाजार समिती. जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल आणि रोजच्या कांदा संदर्भात महत्त्वाची घडामोडी ऐकत असेल त्यांनी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या रोजचे कांद्याचे अपडेट मिळत राहील. चला तर जाणून घेऊ आपल्या हातातले पहिली समिती. लासलगाव आवक होती चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर मिळाला तीन हजार एक्क्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार दोनशे पंचवीस रुपये, तर कमाल दर मिळाला पाच हजार सहाशे सत्तावन्न रुपये. लासलगाव निफाड आवक होती पंधरा क्विंटल, किमान दर मिळाला तीन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार शंभर रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार शंभर रुपये. लासलगाव लाल कांदा आवक होती नऊ हजार सातशे अठ्ठेचाळीस क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार नऊशे रुपये, तर कमाल दर मिळाला पाच हजार चारशे अकरा रुपये. येवला आवक होती दोन हजार आठशे क्विंटल, किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार नऊशे एक्कावन्न रुपये. अहमदनगर आवक होती त्रेचाळीस हजार चारशे चार क्विंटल, किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार चारशे रुपये, तर कमाल दर मिळाला पाच हजार दोनशे रुपये. बारामती आवक होती पाचशे नऊ क्विंटल, किमान दर मिळाला दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला सहा हजार आठशे रुपये. कराड आवक होती दोनशे एकोणपन्नास क्विंटल, किमान दर मिळाला चार हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार रुपये, तर कमाल दर मिळाला सहा हजार रुपये.